जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत चॅनलवर. तर बघा आता झालेली म्हणजे सकाळचं काम आवरलं, आता तरी पण अकरा वाजले का होतंय. तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच आमचा गावाकडची सकाळ, कसं वाटलं तुम्हाला ते ब्लॉग तुम्ही नक्की आम्हाला कमेंट केलेलीच असेल.
भरपूर टाइम झालेला आहे आज,
तर बघा आता वाजलेले आहे अकरा आणि सकाळचं पूर्ण काम पण आवरलेलं आहे. तर म्हटलं चला आता बाकीच्या कामाला सुरुवात करायची होती,
कारण सकाळी सकाळी कसं जनावरांचं आवरणं, जेवण, स्वयंपाक सगळं आवरल्याच्या नंतरून आणि आता अकरा वाजले, म्हणलं चला सकाळची कामं आवरली आणि आता दुपारची कामं चालू झाली. तर दुपारची म्हणजे खरं तर तुम्हाला माहीतच आहे आता सगळ्यांना सण आलेला आहे, तर उद्या आहे बैलपोळा. तर आमच्याकडून आणि आमच्या दोघींकडून किंवा आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी बैलपोळा. कारण आता सगळ्यांना बैलपोळा म्हणल्यावर सगळ्यांना सगळ्या शेतकरी आपल्याला सगळ्यांनाच खूपच आनंद असतो.
कारण की आपले पूर्ण शेतकऱ्यांना बैल हा आपला मित्र असतो आणि दररोज आपल्यासोबत असतो, कारण की पूर्ण शेती कामात आपल्याला बैल पूर्ण आपल्या साथ देत असतो. आणि हा
म्हणजे आपलं म्हणजे ते आपलं आणि त्यांचं एकदम चांगलं असं म्हणजे याचं नातं आहे, कारण आपलं पूर्ण जीवन किंवा आपलं पूर्ण शेतीचं काम त्यांच्यावरच अवलंबून राहतं.
तर बघा बैल पोळा म्हणलं की इतका भारी आनंदाचा सण असतो आणि तोच सण आता उद्या आहे. तर म्हणलं चला त्या सणाची गडबड चालू होती, कारण की पप्पांनी मागच्या हप्त्यात जेवढं आपलं सामान लागतं बैलासाठी पूर्ण सामान आणलं होतं आणि उद्या आपल्याला जे काम आवरायचे ते आम्हाला आवरायचे होते आज.
आणि म्हणलं चला लगेच कामाला सुरुवात करूया, कारण बैलपोळा म्हणल्यावर कोणता बी सण असो, बैलपोळा असो, दिवाळी असो, नवरात्र असो, कोणता पण असो, तर आपल्याला कसं म्हणजे सणासुदीचं आवरणं आपलं म्हणजे घरातलं सगळ्यांचंच राहतं, महिलांचं. तर म्हणलं चला थोडंसं घरदार आवरून घेऊ सणासुदीचं. तर चला लगेच सुरुवात करणार आहे आम्ही. तर चला आता सुरुवात घरापासून करूया. थोडंसं घरातलं आवरलं का मग बाहेरचं बी आवरावंच लागणार आहे, है का नाही?
हा चला आता लगेच घरातलं आवरून घेऊ, म्हणजे मग बाकीचं पण आपल्याला बाहेरचं आवरता येईल नंतर.
आणि आज बघा सकाळी आभाळ आलेलं होतं आणि आता मस्त असं ऊन पडलेलं आहे. तर घरामध्ये कसं किती नाही म्हणलं तर लहान लेकरं असल्यावर राडा राहतोच. तर तरी बी सकाळचं थोडंसं आवरलेलं होतं आम्ही, म्हणलं चला थोडंसं घर पुसून हे करून घेतले ना डब्बे डुब्बे तर बरं राहतं. सणासुदीचंच आपण काढलं जातं, नाही तर तसं कायच काढलं जातं का मग. चला मागच्या वेळेस बी आम्ही म्हणजे एक ब्लॉग तुम्हाला दाखवला होता आमचं पूर्ण किचन कसं आवरलं आम्ही कसं नाही. तर आता काय मी जास्त काही दाखवणार नाही आहे शॉर्टकटमध्येच, कारण आम्हाला बी भरपूर काम आवरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डबल गवत बी काढायचं आहे.
आणि सगळ्यात मेन कोणता पण सण आला तर घरातलं तर राहतच आणि छोटेसे लेकरं म्हणल्याच्या नंतर बाकी सगळं काम राहतं. चला आज आम्ही थोडं थोडं ब्लॉग करून तुम्हाला सगळे काम दाखवू, फक्त आज म्हणजे लई नाही दाखवताना आम्ही थोडं थोडं ब्लॉग दाखवणार आहे तुम्हाला. चला आता आम्ही लगेच घरातलं आवरून घेणार सगळं.
ओके. तर बघा थोडंसं जरी आवरलं ना तरी बघा डब्बे डुब्बे पुसून घेतले तर किती छान वाटतं. आणि इकडं कविताचं चाललेलं आहे. आता उद्या सण आहे म्हणल्यावर पिठं ते काल दळून करणं म्हणजे ठेवलेलं होतं आणि आमच्या घरी गिरण नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला गावातूनच दळून आणावं लागतं.
तर बघा डब्यामध्ये पीठ पण काढून घेतलं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मळ्यात जर राहायचं म्हटलं तर सगळं आपल्याला जे नसेल ते आधीच करून ठेवावं लागतं, कारण की काही संपलेलं आणता येत नाही दुकानात ते जवळ नसल्यामुळं. तर आम्ही गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ दोन्ही संगत दळून आणलो. कालच पप्पाकडे दिलं होतं दळण आणि सदा म्हणजे सणासुदीचे आपले दळण ते जर करून आणले ना तर उद्या सण आहे. चला तीच गडबड चालू आहे आमच्या आवरायची.
आणि पावसा पाण्याचं बरं राहतं ना, अगोदरच सगळं करून ठेवलेलं.
पाऊस पाण्याचं बरं. तर बघा घरातलं पण आवरत आलेलं आहे, फक्त घर पुसायचे राहिले ते आणि त्याचं ते चालू आहे घर पुसायचे. झाले पुसून?
हा झालं, उठलं ना.
उठला काय? उठला का? आता घर वल्लाय, तिकडे जावं लागल.
हा ना. तर आता ब म्हणजे भरपूर टाईम झालेला आहे, आता वाजलेले आहे तर तीन. आणि आता आमचं म्हणजे घरातलं सगळं काम आवरलेलं आहे आणि बघा भरपूर आभाळ आलेलं आहे. तर कविताचं मी आत्ताच घरावर पुसून घेतले आणि कविता चालले तर वट्टा धुवायचा. कविता तुळशीवर पाणी मारा, तुळस पण धुवून घे स्वच्छ. आणि मग ते सगळं काम आवरल्याच्या नंतर आपल्याला अजून बरंचसं काम बाकी बरं कविता, आपलं गवत काढायचं आहे आपल्याला अजून.
बाकी ना गवत काढायचं, गायांना खायला आणायचं, चालू आहे.
हा ना मग तर चला एक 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 काम आता सणासुदीचं घेऊ आवरून.
चला आता घरातलं पण आवरलं, आता राहिलेलं आहे फक्त बाहेरचं. आणि म्हणलं ग घराच्या आजूबाजूचं गवत काढून घेऊ, कारण की उद्या पोळा म्हणल्याच्या नंतर सणासुदीचं तर सगळं गबळ काढावंच लागतं. आणि ते लागलेलं आहे बघा काढायला घराच्या अलीकडचं अलीकड साईडचं.
लईच गबळ झालं बांधाला.
मग आता बांधायला गवत होतच ना ग, आपण औषध नाही मारीत काही नाही ना ग, आणि जनावरांना निघत ना तेवढंच.
हा हा नाही आता ना.
हे पाय किती मस्त गवत आहे.
हा
आणि आपल्याला आता पुरं चाळीच्या पाठीमागचं, घराच्या पाठीमागचं, हरूजवळ तिकडं सगळं काढ लागणार
हेच पुरं काढा लागून घरा पाठीमागचं ते.
आहे का नाही?
हे काय घराच्या पाठीमागं पण थोडं थोडं आहे तिकडं मागं.
थोडं थोडं जादा नाही पण थोडं थोडं पण घ्यावं लागेल ना काढून.
हा
आणि आपल्याकडं म्हणजे आपलं असं आहे, दर पोळ्याला मम्मी पप्पा म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं आपण पोळ्याच्या आधी म्हणजे सगळ्या आजूबाजूचं सगळं गवत काढीत राहतो. तर तीन वाजला घरातलं गेलं आणि म्हणलं चला आता मम्मी ते गेले सप्त्याला, आम्हाला लय आग्रह केला पण आम्ही काही गेलो नाही आणि आमचं काम बाकी होतं. म्हणलं चला तवर आता गवत बिवत घेऊ काढून.
बघा आत्ताच गवत पण काढून झालेलं आहे आणि आवरायचं होतं जनावरांचं. तर हे बघा घराच्या इकडच्या साईडचं काढलेलं आहे आणि चाळी पुढं तिकडून पण काढलं. तर हे बघा आपलं म्हणजे आंब्यापासलं इकडून तिकडून सगळीकडून काढलेलं आहे. घरापुढच्या पूर्ण परिसरमधलं आपल्याला गवत काढायचं होतं. आणि तर हे बघा इकडून सगळीकडून साफ करून ठेवलं. हे बघा इकडून पण सगळीकडून चाळीची इकडून तिकडून. तर आपल्या इकडं आपण जनावर बांधितो तिकडून पण काढलं सगळं गवत. तर बघा इकडं आहे आपली कांद्याची चाळी आणि कांद्याची चाळी पुढं पण भरपूर गबळ झालं होतं. तर हे गबळ पण काढलं आम्ही आत्ताच. आणि आता शंभूच्या पप्पांनी गाय घेतल्या तिकडं बांधलेलं आहे. तर म्हणलं चला आता वाजले ते पाच, तर गायांचं पण आवरून घ्यायचं होतं आम्हाला.
कळतं आता.
चला झाला का तिकडचं?
हा ना, आता पाच वाजत आले बरं का.
हा ना वाजले असन मग.
हा पाच वाजले असं आता इकडलं सगळं झालं आणि आता जनावरांचं चावरून घेऊ ऐकले.
हा त्यांनी गाय घेतल्या म्हणलं मग नंतर मका शेंडे ते आणले तर जमन.
हा ना मग आणि जन लगेच गवत टाकून दिलंय त्यांना.
गवत टाकलं का?
हा हा इकडचं आवरून घेऊ आता.
चला इकडचं घेऊ झाडून मग.
तर चला आता मस्त संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि जनावर आबांनी इकडे घेतले. तर एक कवळी मक्काचे शेंडे त्यांना आणून टाकले बघा. आणि आता गेलेले तर कापायला. आणि सगळ्यात मेन जनावरांना हिरवा जरा असला तर एकदम बाहेर राहतं. आणि आता शेंडे बरेच म्हणजे खायच्या डावामध्ये आता मस्त. तर बघा आपले जनावर मस्त शेंडे खाऊ राहिले. अगोदर एक कवळी आबाने आणून टाकली होती आणि आता डबल गेले इथं. तर बघा आता आबानी अजून एक कवळी आणून टाकलेली आहे, म्हणजे घेऊन आले, कारण अजून जनावरांना टाकायची होती. अगोदर तर गवत खाल्लं म्हणा त्यांनी, पण मग तेवढ्या गवतानी काही होत नाही, कारण मग आता दिवसभर लागत जनावरांना. कुठे शेंडेले बरे आणत्या ना बाई. हा ना मग आता इथून पुढं शेंडेच खायच्या डावामध्ये मस्त आता.
आपली कुट्टी गेली संपून आता.
हा ना कुट्टी संपली म्हणून तर सगळा गोंधळ झाला ना. पा किती मस्त आपली गाय तुटून पडलेली शेंडे खायवर.
तर बघा आता वाजलेले आहे सहा आणि आमच्या चिऊचा मेकअप बघा किती वाजता चाललेला आहे संध्याकाळच्या टायमाला. आणि त्याच्या मम्मीला बघा किती लवकर सावड झाली मेकअप करायला.
अगं बाई काय सांगू तुला, सकाळपासून आहे ना आज इतकी गडबड झाली का आज पिल्लूचा मेकअप करायला सुद्धा आपल्याला टाइम नाही माहिती का.
हा ना.
नुसता शर्ट घालून द्यायला होता सकाळी आणि तसाच आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर मग उठला तो, मग कुठं टाइम भेटला ग.
हा
ते म्हणून मला आज संध्याकाळी मेकअप चालला पार संध्याकाळच्या वेळेला आहे ना पिल्लू.
मम्मी ते येते ना आता.
हा आता सप्त्याला गेलाय ना. आणि आपल्या गावात म्हणजे महाराष्ट्र चारच्या नंतरच येते, कारण त्यांना अगोदर बी दोन तीन कीर्तन राहते ना.
हा हा पाय त्याचे किती हातपाय नाचायचं चालू आहे.
तेव्हा म्हणून आज संध्याकाळी कोण मेकअप चालू आहे. पिल्लू काजळ लावायचे तुला? तर बघा आमच्या पिल्लूचा आता संध्याकाळी मेकअप झालेला आहे, किती छान दिसू राहिला आमचं पिल्लू. चल दादा, चला चला चला. दिवसभर टाइम नसल्यामुळं एका टायमाना संध्याकाळी म्हणजे आजच झालं बरं का, असं कधी नाही होत पण आजच संध्याकाळ झाली मेकअपला. काजळ पण नाही घालून दिलं का त्यांनी नीट.
हा ना.
<laughs> तर बघा आता मस्त संध्याकाळ झाली आहे आणि आता आत्ताशी खरं आम्ही रिलॅक्स झालो दोघी पण. आणि पिल्लूला घेतलेलं आहे बघा कवितानी मांडीवर पिल्लू. आणि खरं तर सकाळपासून कामं चाललेली होती आणि आता लागायचं आहे स्वयंपाकाला, कारण आता आज गुरुवार आहे, मला आणि पप्पाला आम्हाला दोघांना गुरुवार राहतो. तर म्हणलं चला आज काय बनवूया, काही डोकं काम नाही करणार. कविता आज काय बनवायचं?
काही तर म्हणून साधं सोपंच.
साधं सोपं. हा ना, आता लय थकल्यासारखं झालं ग लय.
मग काय लय थकलो मला तर इतके हातपाय ते दुख राहिले ना आज.
हा ना, थोडंसं जरी काम जास्त झालं ना तर मग लगेच येऊन जातं. तर चला आता स्वयंपाक, आता किती जरी थकलं तरी स्वयंपाक तर करावाच लागणार आहे.
हा मग आता.
तर अजून काय मम्मी ते आलेले नाहीये, तर म्हणलं तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी लागूया, मग नंतर चहा पाणी होईनच ऐक नाही.
तर बघा शंभूच्या पप्पाचं चालू आहे गाय पिळायचं. अंधार पण पडलेला आहे त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाहीये. तर इकडं ताईचं चालू होतं चपात्या करायच्या आणि भाजी पण करायची होती. आणि आपल्या इकडं छोटं पिल्लू झोपेले. तर इकडं सप्त्यावाले पण आले. लईच लेट झाला वाटतं सप्ताह. काय होतं मम्मी आज मग सप्त्याला?
बुंदी, मसाले भात, चिवडा.
चिवडा. बापरे, प्रसाद आणला का नाही मग? काय होतं शंभू? भात भात
भात आणि शिरा.
भात आणि शिरा, कढी.
भात आणि शिरा होता.
हा का?
झाले का ते चपात्या?
हा हे काय एकच राहिले ना.
हा ना, मग मस्तपैकी असं डाळ तडका बनवून घेऊ बाहेरच.
हा मग काय,
आज तर घरात तर काही स्वयंपाक करावाच वाटत नाही मला.
अगं लय गरम राहिलं माहिती, इतकं गरमट आहे ना आज, असं वाटलं पाऊस येईन म्हणून म्हणलं बरं आहे बाहेरच आहे की नाही.
मग काय
पोळ्या झाल्या, आता लगेच चुलीवर मस्त असा डाळ तडका घेऊ बनवून.
मग काय हे काय सगळं सामान आणून ठेवलं बाहेर.
अं, डाळ शिजली ना?
डाळ पण शिजेले आणि कांदा बिंदा कापून ठेवला. हाडाय बाबा, हे टमाटर ते कापून घेते.
हा
देता ना तुम्ही फोडणी.
हा देते ना.
मग काय इथं चिव पण खेळू राहिला.
कविता त्यातून हळदीचं घे ग.
हळद नाही घ्यायच्यात? काय लावती बोला हळद?
आता उद्या पोळा नाही का ग, मग बैलांना हळद लावावं लागत ती आदल्या दिवशी संध्याकाळी.
हा
याच्यात काय टाकायचं अजून? तेल टाकायचं का?
मम्मी
आपले बैल अं, पोळ्याच्या दिवशी नवरदेव राहते, त्याच्यामुळं आदल्या दिवशी त्यांना हळद आव आणि मळवट भरायला लागतो, तांदूळ कुंकू ते सगळं. तर बघा याच्यात घेतलेलं आहे सगळं. आरुष पप्पा आता आपल्या बैलांना हळद लावायला जाणार आहे.
सगळ्याला एकदा गंध लावून घेऊ.
सही लगन लावायचं लावाय गाईला.
घाबरत ती.
आणि त्याच्या पुढे तुम्ही दोघं पण आले, त्याच्यामुळे आज जर घाबरायला ते. हा ना, हम्म हळद लावायची त्याला, त्याला वाटलं काय झालं.
घाबरत.
चला उद्या आपला बैल नवरदेव होणार बरं का.
एक माल
झाला का डाळ तडका?
हा
चिंटू नाही और मैं चिंटू नहीं, चिंटू
तर चला मस्त आपला डाळ तडका पण तयार आहे. आता फोडणीला टाकला मी,
तर आता चांगली उकळी येऊन द्यावं लागत.
चिंटू नहीं
थोडंसं गरम पाणी करून टाकते ना.
नहीं तसं बी तू चिंटू नाही, चिंटू चिंटू नाही,
आणि आज उद्या बैल पोळा आहे, त्याच्यामुळं सगळी तयारी चालली आहे. आरुष बाप्पा त्यांची बैलांना हळद लावली, मळवट भरला, त्याच्यानंतरून आता उद्याची पण तयारी.
चिंटू नाही, चिंटू नाही, तसं बी चिंटू नाही,
तर आमचं तेच चाललेलं आहे आता सगळं. आणि आता लगेच जेवण पण करून घ्यायची आम्हाला.
तर तर आमचा आजचा बैल पोळ्याचा म्हणजे
पूर्वतयारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर चला आता लगेच आपला डाळ तडका तर तयारच आहे. मस्त भात पोळ्या बनवलेल्या आहे. या सगळेजण मस्त डाळ तडका खायला.
तर आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.